आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यात जिल्हा निवडणूक विभागाकडून मतदार जागृती अभियान राबवण्यात येत आहे. नागरिकांमध्ये राष्ट्रीय कर्तव्याची भावना जागृत करणं, त्यांनी जबाबदारीनं मतदान करावं यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन पालघरमध्ये करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी मानवी रांगोळी तयार करून जनजागृती केली. यामध्ये पालघरमधल्या अनेक महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी साकार केलेल्या या भव्य रांगोळी सादर करणाऱ्या कला शिक्षकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
एकशे पन्नास बाय एकशे तीस फुटाचा नकाशा या ठिकाणी दोन दिवसाची अविरत मेहनत घेऊन या ठिकाणी साकारलेला आहे. मतदान जनजागृती करण्याकरता विद्यार्थ्यांमध्ये प्रोत्साहन यावं या ठिकाणी हा एक कार्यक्रम आयोजित केलेला होता.
आज मी मतदान जनजागृती कार्यक्रमात सहभागी आहे. आज येथे भारताच्या नकाशाची माती साकारून रांगोळी साकारण्यात आली आहे. ही रांगोळी चला मतदान करूया असा संदेश देते. मी देखील माझ्या कुटुंबातील सदस्यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करते.